मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत यासाठी सांगतोय की मी विजूभाऊ वेळे यांना बोललो होतो की तुम्ही गुजरातमध्ये जाता शेळ्या खरेदी करण्यासाठी, तर गुजरातमधील जे काही पाहण्यासारखं असेल ते आपल्या दर्शकापर्यंत पोहोचवा, म्हणजे गुजरात नेमकं कसं काय हे बघायला भेटेल. म्हणून मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांची ही एक तारखेची जी गाडी येते एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची, म्हणजे परवाच्या दिवशीची जी गाडी येते, ह्या गाडीची खरेदीला मित्रांनो ते गुजरातमध्ये गेले होते. आणि गुजरातमध्ये जुनागड गीर जंगल, ओरिजिनल गीर जंगल आणि जुनागड या भागात मित्रांनो खरेदीसाठी ते गेलेले होते. तर तिथले काही दृश्य मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तिकडची गोशाळा असेल आणि मगाशी मित्रांनो एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की ह्या भागामध्ये मित्रांनो बिबट्या असेल तर बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती तिकडे हे म्हणजे हाय बिबट्या असतो तिकडे खूप मोठ्या प्रमाणावरती बिबट्या वगैरे तिकडे तुम्हाला बघायला भेटेल. तर तो देखील व्हिडिओ मित्रांनो आपल्याला रात्रीचा पाहायला भेटला आहे. तिकडे जो बिबट्या वगैरे तो माणसांना हानी नाही पोहोचवत, तो कुत्रं बकरी ह्या गोष्टींना मित्रांनो हानी पोहोचत असतो. तर ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये बघायला भेटणार आहे. तर कृपया करून सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण की खूप पाहण्यासारखा व्हिडिओ. मी देखील ते सीन पाहिले, लय भारी वाटले तो व्हिडिओ, म्हणून तुम्ही देखील बघा आणि तुम्हाला जरी आवडले तर तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना देखील मित्रांनो व्हिडिओ पुढे पाठवत चला. तर मित्रांनो नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहताय खानदेशी फार्मर हा यूट्यूब चॅनल. आणि ही गाडी येते विजूभाऊ वेळे यांची एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची, म्हणजे परवाच्या दिवशी. मित्रांनो दोन दिवस अगोदरच तुम्हाला हा व्हिडिओ पाठवतोय. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही क्वालिटी बघत आहात, तर ही जी पण क्वालिटी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघताय ही संपूर्ण क्वालिटी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये एक तारखेच्या दिवशी बघायला भेटणार आहे. तर एक नंबर क्वालिटी मित्रांनो, टोटल सत्तर माप आहे काठेवाडी शेळींचं. सत्तरपैकी मित्रांनो पन्नास काठेवाडी शेळी ही गाभण आहे, उर्वरित वीस शेळी ही बच्चेवाली असणार आहे. तर क्वालिटी जी असणार आहे मित्रांनो पन्नास गाभणे म्हणजे भरपूर गाभणे शेळी येत आहे, तुम्ही बघू शकता. आणि जबरदस्त माप, हाईट, लेंथ, डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. खाली गाले बघा शेळींचे, एक नंबर गाले वगैरे देखील मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तारीख लक्षात ठेवा, परवाच्या दिवशी गाडी येते. खरेदी करायची असतील तर आत्ता विजूभाऊ वेळे यांचा नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. संदीप बुवा यांचा नंबर दिला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला शेळ्या खरेदी घेणं करायला भेटून जातील. जर तुम्ही उद्या जरी निघाले संध्याकाळी तरी तुम्ही मित्रांनो परवाच्या दिवशी सकाळी सकाळी आठ नऊच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आणि गाडी ही आठ नऊच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. तर त्यासाठी दोन दिवस अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ पाठवतोय. आणि मित्रांनो शूट खूप भारी पाहण्यासारखे व्हिडिओ सीन आहे, जे मयूर वेळे यांनी शूट केलेले आहेत ते देखील तुम्हाला बघायला भेटणारच आहे, है ना. तर अगोदर क्वालिटी बघा, गाबणी शेळी बघा, काय जबरदस्त मित्रांनो क्वालिटी एका नंबर आहे. बघा तुम्ही, डबल हड्डी, फुल साईज, फुल माप शेळ्या आहे मित्रांनो एकदम. मित्रांनो दुधाला अशा शेळ्या असतात जे दूध भरभरून देत असतात, दिवसाला दीड दोन लिटर मित्रांनो अशा शेळींचं दूध तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. आणि मित्रांनो हे ओरिजिनल जुनागड म्हणजे खूप लांब गेले मित्रांनो, हे जुनागड आणि गीर जंगल तुम्हाला तिकडे बघायला भेटेल मित्रांनो. पुढे तुम्हाला काही गीर गाई देखील बघायला भेटणार आहे ओरिजिनल मित्रांनो. एक गोशाळा आहे ती देखील तुम्हाला बघायला भेटणार, खूप पाहण्यासारखं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि तुम्हाला असे नवनवीन जर बघायचे असेल गुजरातमध्ये कसं काय तर तसे देखील कमेंट करत चला, म्हणजे विजू नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला ते देखील दाखवतील. हे बघा शेळीची पावर बघा मित्रांनो, एक नंबर शेळी बघा तुम्ही, जणून गेली वाटते शेळी.
कसं वाटतंय हे बघा, ही पण जनलेली शेळी दुधाची. मित्रांनो, आता हे का तुंबवलेला माल नाही, तुम्हाला अगोदर सांगतो, हा खरेदीचा माल आहे. खरेदी करताना हे शेतकऱ्याकडे गेलेले. आता खरेदी करतानाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात आहे. तुम्ही इथं गाडी येते त्यावेळेस तुम्ही म्हणत असतात किती वेळची तुंबवलेली आहे, काय तुंबवलेली आहे. तर हे बघा, चालता येत नाही कुठे येते शेळी, जंगलामध्ये रानामध्ये खरेदी करायला गेलेले, तर तिथे ही शेळी तुम्हाला बघायला भेटते. जी शेळी शूटिंगमध्ये आहे ती शेळी त्यांनी खरेदी केलेली आहे. मित्रांनो, खरेदी करताना देखील ते एक नंबरच शेळ्या खरेदी करत असतात, कारण की त्यांना माहिती आहे की जे आपले ग्राहक आहे यांना टॉपच्या शेळ्या लागत असतात, म्हणून नेहमी टॉपच्या शेळ्याच खरेदी करत असतात. मित्रांनो, हलकी भारी प्रत्येक मित्रांनो म्हैस असो गाय असो, तर कमी किमतीपासून तर टॉपच्या किमतीपर्यंत. म्हशीचा जरी विचार केला तुम्हाला पंचवीस तीस हजारापासून देखील म्हैस भेटते, तर मित्रांनो अडीच तीन लाखापर्यंत देखील म्हैस तुम्हाला घ्यायला भेटते. तसेच बाब देखील मित्रांनो शेळींच्या बाबतीत आहे, तुम्हाला ती क्वालिटी देखील इथं बघायला भेटणार आहे. तर म्हणून खरेदी करताना हे बघा, अशी टॉपचीच कर क्वालिटी खरेदी करत असतात. या गाभणी शेळ्या बघा मित्रांनो, अजून तोलावर यायच्या शेळ्या बाकी अजून कमीत कमी सात आठ दिवस घेतील, अजून जास्त तोलावर येतील मित्रांनो शेळ्या, चालता येणार नाही. जसं तुम्ही मगाशी दुधाच्या शेळ्या पाहिले ना, तर तसे हे बघा एक एक नंबर पॉवर मित्रांनो, क्या बात आहे. शेळ्या एक नंबर. हे बघा जनली वाटते, ओली जनली काय गाभण घाण तर लागलेली दिसते बघा, एक नंबर मित्रांनो. लाल तेलंगा शेळ्या मित्रांनो, लय दिवसांनी येतात बरं अशा शेळ्या, जास्त बघायला भेटत नाही. लाल तेलंगा शेळ्या खूप कमी येतात मित्रांनो. लय लांब खरेदीसाठी गेलेले आहेत ते, म्हणून हा असं माप मित्रांनो बघायला भेटते. आता जास्त जवळ काही माल राहिलेला नाही, संपूर्ण माल खरेदी झालेला आहे. आता या मालसाठी खूप जाम त्यांना जावं लागलं. ते म्हणताय की आकाश भाऊ खूप लांब आलेलो आहेत, तर गाडी आता किती घंट्यामध्ये येईल हे देखील तुम्हाला आपल्या येत्या व्हिडिओमध्ये, एक तारखेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणारच आहे की गाडी कधीपर्यंत चाळीसगावमध्ये किती घंट्याचा प्रवास होता हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे, है ना. आणि आता कोणत्या भागात ते खरेदी करतात हे देखील आपल्याला एक मागे जे ते काही थोडं शॉर्टपर्यंत बघा, काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कुठून पाहत कुठून खरेदी केलेली त्यांनी, काय खरेदी केलेली आहे. खूप म्हणजे आतापर्यंत मित्रांनो असा व्हिडिओ बनलेला नाही, असा व्हिडिओ हा तिकडचा खरेदीचा व्हिडिओ असणार आहे. एक नंबर म्हणजे मी पाहिले ते सीन, ते एक म्हणतं वा यार एकदम भारी वाटलं है ना. तर विजू बोला त्यासाठी माझ्याकडनं खूप thank you. असे नवनवीन सीन तुम्ही आपल्या दर्शकांना दाखवताय की गुजरात नेमकं काय हे घर बसले आपल्या महाराष्ट्रातील लोक असतील, बरेच लोक कर्नाटकामधून पाहत आहे, त्यांना देखील मित्रांनो बघायला भेटते. मागे तुम्ही बघू शकता गाई पण चरत आहे. तर ह्या लोकांच्या मित्रांनो शेळीसोबत गाई, मेंढी, म्हशी सगळ्या गोष्टी मित्रांनो यांच्या असतात. क्वालिटी बघा एक नंबर बघा मित्रांनो, खाली नजर क्या बात आहे मित्रांनो, शेळ्या बघा तुम्ही एक नंबर. आता यांना तुंबवायचा विषय नाहीच मित्रांनो, हे डायरेक्ट जागेवरची खरेदी तुम्हाला बघायला भेटते. बघा तुम्ही कशी क्वालिटी जागेवरती, ज्यावेळेस गाडी इथे येते प्रवासामध्ये जवळपास शेळ्या बारा तेरा घंटे प्रवासामध्ये असतात, तर त्याच्यामुळे शेळ्या भुक्या होऊन जातात. बरेच जण म्हणतात ना की किती वेळचं तुंबवलेलं आहे, तर मित्रांनो बऱ्याचदा शेळी ट्रेसमध्ये असते, प्रवासामध्ये असते, तर अशा वेळेस मित्रांनो पाय जसं दूध पण सोडत नाही शेळी. हे बघा अशी जागेवरती तिकडे बघा कशा शेळ्या आहे. तर सांगा ना मित्रांनो काय तुम्हाला विषय येणार आहे. आत्तापर्यंत तर जबरदस्त माप आहे मित्रांनो. आता बरेच दिवस झाले यांना, आठ नऊ दिवस झाले तिथे जाऊन, आणि खतरनाक खरेदी करून टाकली त्यांनी आज जबरदस्त. तुम्ही पाहू शकतात हे एक नंबर बघा, क्या बात आहे.
गाले बघा मित्रांनो शेळीचे, जबरदस्त गाले बघायला भेटत आहे. तर हे बघा, आता उचकून दाखवतो. हे बघा, क्या बात आहे. बघा मित्रांनो, एकदम तोलावरची बरं, जवळची एकदम सड पारंबे बघा, एकदम छोटे सड पारंबे आहेत, म्हणजे बच्चांच्या लगत तोंडात येईल. हे पण बघा, जबरदस्त, क्या बात आहे, एक नंबर मित्रांनो. हे पण बघा, बघा फुल तोलावरची शेळी, माप बघा जबरदस्त, क्या बात आहे. ते बघा तो मुलगा उभा आहे, त्याच्या कुठे चालली ती शेळी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी. आता बघा मित्रांनो, हे रात्रीची व्हिडिओ हे देखील तुम्हाला बघायला भेटेल. आता चला सुरुवात झाली, आता गुजरात बघायची गोशाळा बघू आपण कसं काय तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा सात धारा गौशाळा, हे विजूभाऊ चालले मधी सात धारा गौशाळा. मित्रांनो गोशाळा पण बघा गुजरातची कशी, क्या बात आहे. चला आता आपण गोशाळेचं दर्शन घेऊ कसं काय. खाली ब्लॉक वगैरे बसवलेले एकदम. हे बघा कसे पाहणे, वा वा क्या बात आहे, मस्त आहे मित्रांनो. बघा तुम्ही आता आपल्याला मध्ये गाई देखील बघायला भेटणार आहेत, ते देखील बघू आपण. श्रीकृष्ण सरस्वती तीर्थ असं काय तर नाव वाटतं, सरस्वती तीर्थ नाव वाटतं गुजरातीमध्ये, थोडंफार येऊन जातं वाचता ते पण. आता हा आहे मयूर जो खरेदीसाठी गेलेला आहे तिकडे, तुम्ही बघू शकतात. तिकडे विजू चालली आहे बघा, शेण भरण्यासाठी देखील आहेत. तर मधी पण बघायला भेटेल आपल्याला कसं काय काय नाही, तुम्ही पाहू शकतात. एक नंबर मित्रांनो, पाहण्यासारखं सीन आहे, है ना. हा हा वा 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 मयूर भाऊ एक नंबर. हा चला गौशाळा दाखवा. हे बघा मित्रांनो, मध्ये गाई बघा, क्या बात आहे. बघा मित्रांनो गाई कसं एकदम काय माणसाला राहायला सोय असेल मित्रांनो, अशी सोय केलेली बघा तुम्ही. मित्रांनो गुजरातमध्ये जे पशुधन आहे हे खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं सा सांभाळलं जात असतं, खूप चांगल्या पद्धतीने पशुधन सांभाळत असतात. बघा ना तुम्ही गोशाळेची गाय कोणी म्हटले की गोशाळाची गाय असं म्हटलं का ब म्हणा बरं, नाही तर आपल्याकडे काही गोशाळा तुम्ही पाहशाल तर त्या बिचाऱ्या गायींच्या अंगावर खायला नसतं, अशी हालत असते. आता बघा कशा वासऱ्या एकदम एक नंबर सांभाळलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जबरदस्त एक नंबर आहे मित्रांनो. हे बघा बच्चे पण बघा, बच्चांचं कंपार्टमेंट वेगळं, वासरींचं कंपार्टमेंट वेगळं, मोठ्या गायींचं कंपार्टमेंट वेगळं. क्या बात आहे, एक नंबर हा. बघा काळी कपिला, क्या बात आहे. हे बघा एक नंबर. आता बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा वाघ बिबट्या बघा मित्रांनो, पाहिला का? तुम्हाला बोललो होतो ना एका व्हिडिओमध्ये की तिकडे बिबट्याचं वास्तव्य आहे असं. बघा तुम्ही, हां त्याला बॅटरी चमकवत आहे मित्रांनो. माणसांना काय करत नाही तो, तो फक्त तिकडे जण आपले त्यांच्या तोंडी लागले कुत्रं, त्याच्यानंतर शेळी मेंढी या गोष्टींना तो खात असतो. बघा बघा त्याच्या बॅटरी वगैरे चमकवत आहे. रात्रीचा तो विषय नाही, तो घाबरत असतो बॅटरीच्या याला, म्हणून तो काही एक वेळ करत नाही. तुम्ही पाहू शकता बघा एक नंबर जबरदस्त बॅटरी चमकवत त्याच्यावरती. तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. विजू भोवेडे.